स्टुडंट्स वेलकम टू एक्सेल ट्युशन भूग एक्सेल ट्युशन गोवा बोर्ड या चॅनलात माये मयेमोगाचं येवकार आमची कामां आम्हीच करुया हो येतात तिसरेच्या कोकणी पाठ्यपुस्तकातला अकरावो पाठ आज आम्ही वाचतली तर चला सुरू करूया आमची कामं आम्हीच सुटेक साहिल आणि राहुल वर्गात वाद घालतात साहिल राहुल कितले कागदां कुडके रे तुझ्या पायाकडे हे वर्तमानपत्र तुवे पिजला मरे वयल्यान तो कोयर तुवें हांगा आणि कित्याक उडाला राहुल सांगले तुका सांगले कागद पिजला आणि कोयर हांवेंच उडयला म्हण मेलिसा हांवें पळला तुका कागदा पिंजून कोयर वर्गांत शिवरीत नाचतना साहिल म्हणता ताजी संवय सवयती कोयर करता आणि हाच्या ताच्या कडे हाडून उडयता निवळ करपाक सांगल्यार मात सदांच नवी नवी निमता सांगता तरेतरेची फाला करता निषाद हय रे साहिल सारके तुझे राहुल तू तु आपले काम सारके करना तो करना वयल्यान देविदास बाईचे काम कियाक वाडयता राहुल तिडकीत हांवें कोणाचे काम वाडोवंक ना सफाई कामगाराचे काम दवरप तर हवे मजे काम केला. माका नाका ते पेपर कोण पिस्तलो तू तु, तुम्ही मरे स्वतः चड शाणे आणि निवळ समजता रेहा ना राहुल तू बेश्टोच तापार जाता आम्ही आपणाक शाणे समजनात रे बाबा आम्ही फकत वर्ग निवळ दवरून देविदास भाईक थोडी मदत करूक साही तो पळय देविदास भाई येता एका पायान दुबळ आसून लेगीत शाळा नितळ निवळ दवरता देविदास भाई आज खेळ बीळ काय ना रे आणि इतक बोवाळसो कित्याक तुमचो राहुल उर्मटपणान पळले मरे हांका आनी खेळ खंयचो ते ओगीच ताणशेतात देविदास भाई अरे हो इतलो कोयर कसो को पडलो हांगा कोणे केला तो निषाद आनी आनी कोण सच्चे वरी तो कोयरा डब्यात उडय ना उडय ना म्हणता पळय कनिका सरान सांगत पासून आम्ही आमचो सगलो कोयर सदांच डब्यात घालतात तू जाणा न्हय देदास भाई देविदास भाई मोण्यानी सान्न मारून कोयर एक करता आणि तो कोयरा डब्यात घालून पाय ओढीत घेऊन वता साहिल पळयले मरे राहुल देवीदास भाईच्यान एका पायन सारखे चलपास पासून जायना तरी लेगीत शाळेतील ले नितळसेचे सगळे काम तोच करता निषाद पाय असगत असून लेगीत देवीदास भाई आपली कामं आपूण व्यवस्थित करता असे असताना धडधाकट असून आमी आमचे काम किती करचे नी मेलिसा सारके तुझे निशाद, सरां सांगिल्ले याद असावो ना तुका राहुल सगळी सांगतात जो आपले काम आपणे करून हेराकूय ताकता तितलो आधार करता तोच विद्यार्थी वड जातरीच बरो नागरीक जातलो। राहुल खालत्या तोंडान हय खरे तुमचे चूक झाली म्हजी हा परत केन्नाच खंच कोयर करचो ना। मजो वर्ग मजी शाळा मजे घर सर सरभोवतण हा सदांच नितळ दवरतलं लवूच फाटल्यान येऊन उभं राहून आयकुपी सराच्या मुखा मळार मंद हासो फाकता सर शाबास भरग्यां तुमचो माका अभिमान दिसता राहुल शाबास की आपली चूक तुवें वळखली जो चूक मानून घेता तोच सुधारता आणि पुढे सरता भूग्यांनी जर तुम्हाला एक्सेल ट्युशन गोवा बोडो चॅनल आणि तातुचे कंटेंट जर आवडले जाल्यार तुमच्या फ्रेंड्सांक शेअर करा टू लाईक शेअर अँड सबस्क्राईब फॉर मोर सच व्हिडिओज आणि हा रिक्वेस्ट करता तुमका की तुम्ही माझे व्हिडिओ पूर्ण पळयात याद दौरा फभोवतणच नाही तर तुमचे मनही नितळ दवरात राग दुस्वास सोडून राहुलाक माफ करात आणि सगळी मोगान रावात सगळी हय सर आम्ही केन्ना माफ केलो नय रे राहुल चल या मैदानार आता खेळचो तास आसा धन्यवाद थँक्स फॉर वॉचींग डू लाईक शेअर अँड सबस्क्राईब फॉर मोर सच व्हिडिओज